बंधू भगिनींनो, आज आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करत आहोत. या ऐतिहासिक दिन सर्वप्रथम मी आपणास प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारताने आपल्या संविधानाची अंमलबजावणी केली आणि भारताला एक प्रजासत्ताक देश म्हणून ओळख प्राप्त झाली. आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात एकत्र जमलो आहोत, हे पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. या दिवशी आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याचबरोबर आपल्या संविधान, त्यात दिलेल्या हक्कांची आणि कर्तव्याची महत्ता पुन्हा एकदा लक्षात घेतो. भारताने विविध आव्हानांचा सामना करून आपला विकास साधला आहे. आजही आपल्या विविधतेत एकता टिकून ठेवत आपल्या विविध संस्कृतींना आणि परंपरांना जपून आपण प्रगतीच्या मार्गावर चालत आहोत. आपल्या संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांच्या आधारे आपण एक स्वतंत्र आणि समान समाज निर्मित करत आहोत, जिथे प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वतंत्रता आणि बंधुता प्राप्त होईल. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात विविध विकास कामे हाती घेण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी आवश्यक कामे सुचविण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्याचबरोबर बऱ्याच नागरिकांनी कामे सुचवलेली आहेत.
लोकाभिमुख अर्थसंकल्प करण्याकरिता सदर कामाच्या प्राधान्याने विचार करून सन दोन हजार पंचवीस सव्वीस च्या अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांची कामे मार्गी लावण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सेवेमध्ये आर्थिक मदत व्हावी यास्तव ॲक्सिडेंटल इन्शुरन्स, हॉस्पिटल चार्जेस आणि एज्युकेशन इन्शुरन्स यासारख्या सुविधा देण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या आर्थिक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याकरिता एक नाविन्य उपक्रम पूर्ण उपक्रम म्हणून विविध संस्था, एन जी ओ, मंडळे यांच्या मार्फत मनपा क्षेत्रातील खुले भूखंड विकसित करण्यासाठी महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन विभागामार्फत खुले भूखंड विकसित व सुशोभीकरणाच्या स्पर्धा घेण्यात येणार आहे. यामध्ये प्रथम येणाऱ्यास रुपये पाच लक्ष, द्वितीय क्रमांकास दोन लक्ष, तृतीय क्रमांकास एक लक्ष तसेच उत्तेजनार्थ व इतर खास पारितोषिके देण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांपैकी त्रेचाळीस सेवा या नागरिकांना घरी बसून देण्यासाठी आज महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन प्रणालीची सुरुवात करण्यात येणार आहे. महानगरपालिकेकडून मनपाच्या सर्व विभागातील अभिलेखांची त्याचे महत्त्व व जतन मूल्य विचारात घेऊन अ, ब, क आणि ड अशी वर्गवारी करून घेण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनकडे काम करणारे सफाई कर्मचारी, मुकादम व स्वच्छता निरीक्षक यांनी यांना प्रत्येक दोन गणवेश व इतर सेफ्टी किट देण्याचे निश्चित केले गेलेले आहे. त्याचबरोबर सर्व शिपाई व वाहन चालक यांनाही गणवेश उपलब्ध करून देण्याच्या महानगरपालिकेच्या प्रशासनाचा मानस आहे. महानगरपालिकेच्या क्षेत्रात पुढच्या वर्षाही सिंगल यूज प्लास्टिक बंदी आणि कचरा विलगीकरण यावर भर दिला जाणार आहे आणि त्याकरिता मी परत एकदा आरोग्य विभागाला तसेच नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेच्या या कामामध्ये सहकार्य त्यांनी करावे. महानगरपालिका क्षेत्र कचरामुक्त करण्यासाठी मनपा क्षेत्रातील तेरा गार्बेज वल्नरेबल पॉइंट कचरामुक्त करून त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण पद्धतीने सेल्फी पॉइंट तयार करण्यात आले आहे. महानगरपालिका क्षेत्रातील पाणी पुरवठा गळती व भूमिगत गटार चोकअप करण्यासाठी अठ्ठावन्न लक्ष रुपयाचे अद्ययावत तंत्रज्ञानाचे रोबोट खरेदी करण्यात आले आहे. त्याद्वारे पाणी पुरवठा व्यवस्था व भूमिगत गटार पाईपलाईनची तपासणी करण्यात येणार आहे. सदर टेक्नॉलॉजीमुळे जीवित हानी न होता काम जलद गतीने होण्यास मदत होणार आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या या ऐतिहासिक दिवशी आपल्याला आपल्या कर्तव्यांची आणि जबाबदारीची जाणीव होणे आवश्यक आहे. महानगरपालिकेच्या प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याने आपले काम प्रामाणिकपणे, निष्ठेने व सचोटीने पूर्ण केले पाहिजे आणि नागरिकांना आपल्या कर्तव्यातून समाजहिताची जाणीव ठेवून पुढे यावे. आपण सर्वांना एकजुटीने देशाच्या प्रगतीसाठी आणि शहराच्या विकासासाठी कार्य केले तरच आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिनाचे मोल जाणू शकतो. परत एकदा सर्वांना आज प्रजासत्ताक दिनाची हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तर प्रजासत्ताक दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने ध्वजारोहण साजरा केला. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सर्व सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या क्षेत्रातील नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांनी शहात्तर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कर्मचारी, अधिकारी संबोधित करताना बोलत होते. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारताने आपल्या संविधानाची अंमलबजावणी केली आणि भारताला एक प्रजासत्ताक देश म्हणून ओळख प्राप्त झाली आहे. या दिवशी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. त्याचबरोबर आपला संविधान, त्यात दिलेल्या हक्कांची आणि कर्तव्याची महासत्ताबाबत यावेळी आठवण करून दिली आहे. सव्वीस जानेवारी औचित्य साधून महानगर क्षेत्रातील नागरिकांसाठी विविध योजनांचे अनावरण करण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, विजय यादव, मुख्य लेखा परीक्षक श्री धोने, मुख्य लेखापाल अभिजित मंगगे, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, नकुल जकाते, दिनेश जाधव, जनसंपर्क अधिकारी दर्शन धनंजय हर्षद, कार्यकारी अभियंता कुर्णे सुनील पाटील, सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.